नमस्कार मित्रांनो मित्रांनो जर समजा तुम्ही C S C V L E असणार आणि तुम्हाला जर समजा P M सूर्यघर योजनेअंतर्गत गावातील लोकांचा सर्वे करायचा असेल तर तो सर्वे कशा पद्धतीने करायचा, त्याच्यासाठी जे काही ॲप्लिकेशन आपल्याला सी एस सीमार्फत प्रोव्हाइड करण्यात आलेले, जे त्या ॲप्लिकेशनमार्फत आपण P M सूर्यघर योजनेसाठी आपल्या गावातील लोकांचा सर्वे कशा पद्धतीने करायचा, त्याच्यामध्ये कोणकोणती माहिती आपण भरणं गरजेचं असतं, याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या A S P Marathi कॉर्नरला subscribe करा, जेणेकरून याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला या ठिकाणी भेटू शकतील. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. या ठिकाणी सर्वात आधी तुम्हाला प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर मी जे काही ॲप्लिकेशन दाखवतो आहे Q R T P M Suryaghar हे ॲप्लिकेशन तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ऑलरेडी माझ्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल असल्याकारणाने मी ते ॲप्लिकेशन ओपन करतो. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर अतिशय सोपा फॉर्म आहे, तो तो फॉर्म तुम्हाला या ठिकाणी कशा पद्धतीने भरायचा आहे ते तुम्हाला मी या ठिकाणी दाखवत आहे. ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा एक इंटरफेस ओपन होतो. अशा पद्धतीचा इंटरफेस ओपन झाल्यानंतर आता तुम्ही let start या बटनवरती क्लिक करायचं आहे. Let start या बटनवरती क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर हे पेज ओपन होईल. या ठिकाणी C S C V L E या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो काही C S C I D असेल तर तो C S C I D टाकायचा आहे. त्याच्यानंतर पासवर्डच्या ठिकाणी तुमचा जो काही रजिस्टर्ड मोबाईल नंबर असेल सी एस सीकडे तो तो मोबाईल नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर खाली जो काही कॅप्चा कोड दिसतो आहे तो तो कॅप्चा कोड तुम्ही एंटर करायचा आहे. अतिशय सोपी प्रोसेस आहे. कॅप्चा कोड एंटर केल्यानंतर ज्यावेळी तुम्ही सेंड ओ टी पी बटनवरती क्लिक लॉग इन बटनवरती क्लिक करतात त्यावेळी तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी सेंड करण्यात येतो. तर तो ओ टी पी त्या ठिकाणी टाकून तुम्ही लॉग इन करून घ्यायचं आहे. आता ऑलरेडी मी या ठिकाणी ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन असल्याकारणाने मी डायरेक्टली पुढं कोणती प्रोसेस तुम्हाला या ठिकाणी करायची ते तुम्हाला दाखवतो आहे. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा एक फॉर्म ओपन होतो. या फॉर्ममध्ये तुम्हाला जे काही कन्झ्युमर म्हणजे जो काही ग्राहक असेल त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी फिलअप करावी लागेल. सर्वात आधी तर तुम्हाला त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून सेंड ओ टी पी बटनवरती क्लिक करायचं आहे. जसे तुम्ही सेंड ओ टी पी बटनवरती क्लिक करतात तसे समोरचा जो काही व्यक्ती असेल त्या व्यक्तीच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येतो. तो ओ टी पी तुम्ही या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. आता ओ टी पी टाकल्यानंतर ज्यावेळी तुम्ही सबमिट बटनवरती क्लिक करतात त्यावेळी म्हणजे तो मोबाईल नंबर त्यांचा व्हेरीफाय होतो. ज्या कस्टमरची आपण या ठिकाणी माहिती फिलअप करणार आहोत त्याची संप त्याचा मोबाईल नंबर या ठिकाणी व्हेरीफाय होणं गरजेचं आहे. आता मोबाईल नंबर टाकल्यानंतर आता सेकंड नंबरचा जो काही कॉलम आहे तर तो कॉलम तुम्ही वाचून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये हिंदीमध्ये पण दिलेलं आहे आणि इंग्लिशमध्ये पण तुम्हाला ती माहिती बघायला मिळेल. तर सेकंड नंबरच्या कॉलमला एस करायचं आहे. त्याच्यानंतर तीन नंबरचा जो काही कॉलम आहे तर त्या त्या ठिकाणी देखील येस करायचं आहे. म्हणजे तुम्हाला सौर ऊर्जा सौर P M सूर्यघर योजनेसाठी जो काही सोलर पॅनल लावायचा त्याच्यासाठी जागा आहे का, तर त्या ठिकाणी येस पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर जर समजा तुमचं अपार्टमेंट असेल तर स्वतःचं असेल घर तर एक नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, अथवा जर पार्टनरशिपमध्ये असेल तर ते ऑप्शन तुम्ही बघून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढच्या याच्यात पण जर समजा तुमचं घर स्वतःचं असेल तर त्या ठिकाणी ओनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर कन्झ्युमरचं नेम म्हणजे जो काही ग्राहक असेल, ज्या ग्राहकाचं आपण सर्वेक्षण करून राहिलो तर त्या ग्राहकाचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर त्याचं राज्य निवडायचं आहे. पुढच्या कॉलममध्ये गेल्यानंतर त्याचा जिल्हा निवडायचा आहे. त्याच्यानंतर विद्युत वितरण कंपनी म्हणजे आता हे तुम्हाला माहिती कुठं मिळेल तर त्या व्यक्तीचं जे काही इलेक्ट्रिसिटी बिल असेल तर त्या बिलवरती त्या कंपनीचं नाव दिलेलं राहतं, त्यावरून तुम्ही त्या कंपनीचं नाव इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर उपभोक्ता संख्या म्हणजे कन्झ्युमर नंबर. आता हा कन्झ्युमर नंबर देखील तुम्हाला जे बिल असतं त्या बिलवरती तुम्हाला तो कन्झ्युमर नंबर या ठिकाणी भेटत असतो. तर तो जो काही उपभोक्ता नंबर आहे तर तो उपभोक्ता नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बिल अपलोड करायचं आहे. तुम्ही जर समजा फोटो काढून ठेवला असेल तर तुम्ही गॅलरीमधून तो चूज करून त्या ठिकाणी अपलोड करू शकतात किंवा तुम्ही त्या ठिकाणी बिलाचा डायरेक्ट फोटो देखील काढून घेऊ शकतात आणि ते अपलोड करू शकतात. आता आपण बिल अपलोड केलेलं आहे. त्याच्यानंतर ईमेल I D टाकायचं असेल तर टाकू शकतात, कंपल्सरी नाही, परंतु शक्यतो करून तुम्ही ईमेल I D टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून पुढं काही प्रॉब्लेम नको व्हायला. त्याच्यामुळे तुम्ही ईमेल I D देखील समोरच्या कस्टमरचा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. ईमेल I D टाकल्यानंतर आता पुढं गेल्यानंतर पुढच्या कॉलममध्ये तर तुम्हाला स्क्वेअर फूटमध्ये एरिया तिथं टाकावा लागेल की तुम्हाला सोलर पॅनल बसवण्यासाठी किती स्क्वेअर फूट जागा तुमच्याजवळ अवेलेबल आहे, तर ती स्क्वेअर फूटमध्ये तुम्ही एक अंदाजित आकडा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ज्या ठिकाणी तुम्हाला ते सोलर पॅनल बसवायचं असेल तर त्या ठिकाणचा म्हणजे तुम्हाला जर घराच्या छतावर बसवायचं असेल तर त्याचा एक फोटो काढून तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करावा लागेल. फोटो अपलोड देखील करू शकतात किंवा तुम्ही जर प्रत्यक्ष त्या ठिकाणी सर्वे करत असणार तर तुम्ही लाईव्ह फोटो देखील त्या ठिकाणी कॅप्चर करू शकतात. त्याच्यानंतर जो काही कॅप्चा कोड दिसतोय तो कॅप्चा कोड या ठिकाणी एंटर करायचा आहे. आता आपण फोटो अपलोड करून घेऊ सर्वात आधी. त्याच्यानंतर जो काही कॅप्चा कोड दिसतोय तो कॅप्चा कोड त्या ठिकाणी टाकून घेऊ. कॅप्चा कोड टाकल्यानंतर पुढे गेल्यानंतर जो काही चेकबॉक्स दिसतो तर त्या चेकबॉक्सवर तुम्हाला क्लिक करावं लागेल. आता आपण सर्वात आधी फोटो अपलोड करून घेऊ. आपण ऑलरेडी फोटो काढलेला असल्याकारणाने आपण गॅलरीमधून तो फोटो या ठिकाणी अपलोड करून घेऊ. मी हा एक डेमो व्हिडिओ बनवत असल्याकारणाने तुम्हाला एक फॉ फॉर्मॅलिटी म्हणून एक साधा फोटो अपलोड करून देतो आहे, परंतु तुम्ही जो प्रत्यक्ष फोटो आहे तो फोटो त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर जो काही कॅप्चा कोड दिसतोय तर तो कॅप्चा कोड या ठिकाणी एंटर करायचा आहे. नंतर चेकबॉक्सवरती क्लिक करून सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. अतिशय सोपी प्रोसेस आहे. सबमिट बटनवरती क्लिक करण्याच्या आधी तुम्ही संपूर्ण फॉर्म बघून घ्यायचा आहे, ज्याच्यात काही मिस्टेक असेल तर ती क्लिअर करून घ्यायची आणि मग नंतर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमचा जो काही सर्वे आहे तर तो सर्वे या ठिकाणी पूर्ण झालेला असेल.
म्हणजे जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त लोकांचा या योजनेसाठी सर्वे करता येऊ शकतो आणि तो मोबाईलच्या सहाय्याने तुम्ही संपूर्ण सर्वे करू शकतात. अतिशय सोपी प्रोसेस आहे मित्रांनो. आपल्या गावातील लोकांना देखील याविषयी माहिती द्या, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना या योजनेचा फायदा भेटू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या एस पी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच व्हिडिओला लाईक आणि आपल्या इतर मित्रांपर्यंत शेअर देखील करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.